मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान सगळ्या सोयऱ्यांच्या भूमिकेवर ठाम असलेल्या मराठा समाजाच्या तरुणांनी आता गनिमी काव्यानी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढण्याची तयारी सुरू केली असल्याची माहिती समोर येत आहे. मराठा समाजाच्या भूमिकेने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. मराठा तरुणांनी प्रत्येक लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघामध्ये कमीत कमी एक हजार उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला असल्याचे आता समजतंय. त्यामुळे लोकसभेची निवडणूक लढवताना नेमके कुठले कागदपत्र किंवा डॉक्युमेंट्स आपल्याला हवे आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, एक गोष्ट आपण जाणून घ्या की लोकसभा निवडणुकीमध्ये सहभागी होण्याची संधी प्रत्येक भारतीय नागरिकाला आहे. पंचवीस वर्षे वय असणारे कोणताही नागरिक या निवडणुकीमध्ये सहभागी होऊ शकतो. तसेच संपूर्ण देशातील कोणत्याही लोकसभा मतदारसंघात त्या व्यक्तीचे नाव असणे बंधनकारक आहे किंवा आवश्यक आहे. त्यानंतर ही निवडणूक लढवण्यासाठी आपल्याला कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतात याची यादी आपण आता बघूया. यासाठी लागणारे कागदपत्र किंवा डॉक्युमेंट्स म्हणजे लोकसभा निवडणुकीत अर्ज भरण्यासाठीचा टू ए नावाचा एक ॲप्लिकेशन आहे, तो एक अर्ज आहे, तो आपल्याला भरून द्यावा लागतो. त्यानंतर आपले मतदार यादीतील नावाचा पुरावा आपल्याला द्यावा लागतो. उमेदवार राजकीय पक्षाचा प्रतिनिधित्व करीत असल्यास फॉर्म ए किंवा बी, ए बी फॉर्म जो म्हणतो आपण, जो राजकीय पक्ष एखाद्या उमेदवाराला देत असतो तेव्हा आपल्याला तो द्यावा लागतो. किंवा जेव्हा जर कधी आपण एखाद्या राजकीय पक्षाचा उमेदवार म्हणून जर फॉर्म भरत असेल तर. त्यानंतर उमेदवार अनुसूचित जाती किंवा जमातीतील असल्यास आपल्याला जातीचे प्रमाणपत्र द्यावे लागतात. जर कधी राखीव प्रवर्ग असेल एखाद्या उमे याच्यासाठी मतदारसंघासाठी तर त्यावेळेस हे आवश्यक असं डॉक्युमेंट्स आहे, कागदपत्र आहे. त्यानंतर सुरक्षा म्हणजे डिपॉझिट, सर्वसामान्य उमेदवार असेल ओपन कॅटेगरीतला तर पंचवीस हजार रुपये आणि अनुसूचित जाती व जमातीसाठी पंधरा हजार आपली अमानत रक्कम आपल्याला द्यावी लागते. त्यानंतर एक शपथपत्र आणि हमीपत्र असे दोन डॉक्युमेंट्स आपल्याला बॉन्ड पेपरवरती इलेक्शन कमिशनला किंवा ह्या अर्जासोबत आपल्याला द्यावे लागतात. त्यानंतर आपल्याकडे मिळकतीचा तपशील देणारे प्रतिज्ञापत्र. मित्रांनो, जसं ग्रामपंचायतची निवडणूक असेल किंवा लोकसभेची किंवा पंचायत समितीची किंवा जिल्हा परिषदची निवडणूक असेल त्यावेळेस अनेक उमेदवारांनी अशा प्रकारचे प्रतिज्ञापत्र किंवा हमीपत्र दिलेलेच आहे. आता आपण स्थानिक स्वराज्य संस्थेचे जेवढ्याही निवडणुका झालेल्या आहेत या सगळ्या ऑनलाईन पद्धतीने हे सगळे डॉक्युमेंट्स आपण जमा करून दिलेले आहेत. तो आतापर्यंत ज्या इलेक्शन झालेल्या आहेत लोकसभेच्या त्या याचप्रमाणे झालेल्या आहेत आणि याच कागदपत्राच्या आधारे फिजिकल फॉर्ममध्ये ते कागदपत्र जमा करून असे दिलेले आहे, ॲप्लिकेशन दिलेले आहे. मित्रांनो, ह्या आपल्याला लोकसभेची जेव्हा निवडणूक लढावी लागते त्यावेळेस आपल्याला आपल्याकडे दहा सूचक लागतात की हे सूचकांचे आपल्याला या सूचकांचे नावसुद्धा मतदार यादीमध्ये असणं बंधनकारक आहे आणि त्यांचा मतदार यादीतील क्रमांक, त्यांचं नाव आणि सही अशी एक फॉर्म असतो. त्या फॉर्मवरती त्या सर्व सूचकांचं नाव आपल्याला द्यावं लागतात. त्यानंतर अर्ज स्वतः किंवा सूचकाने स्वतः किंवा सूचकाच्या मार्फत सुद्धा आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा करता येतो. आता हे जे आपण जे बघतो आहे इलेक्शन कमिशन, की या इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जेव्हा आपण जाऊ त्यावेळेस आपल्याला एक नमुना फॉर्म आपल्याला मिळतो. बघा, या इथून आपण एक कॉपी करतोय आणि त्यानंतर आपण इथे पेस्ट करूया. एक लिंक मी तुम्हाला देतो. ही जी लिंक आहे ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. ह्या लिंकवरती तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला असा एक नमुना अर्ज तुमच्या समोर येईल. या नमुना अर्जामध्ये आपल्याला जो आयडियल फॉर्म आहे किंवा एखादा फॉर्म भरताना आपल्याला कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतात आणि ते कशा प्रकारचे लागतात त्याची सर्व माहिती इथं देण्यात आलेली आहे. आता बघा, इलेक्शन कमिशनच्या साईटवरती आपल्याला हे एक डॉक्युमेंट्स मिळतात. या डॉक्युमेंट्सचे आधार घेऊन आपण आपला अर्ज भरू शकतो. आता आपण इथे बघू शकतो की नमुना नंबर दोन ए, बघा इथे बघू शकतो आपण नमुना नंबर दोन अ म्हणजे आपल्याला मूळ जो फॉर्म आहे आपल्याला अर्ज करण्याचा लोकसभेच्या निवडणुकीसाठीचा तो हा फॉर्म आहे आणि इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती हे फॉर्मचे नमुने आपल्याला दिलेले आहे. सोबत डमी फॉर्म दिलेले आहेत किंवा एखाद्या उमेदवाराने भरलेला डमी अर्ज इथं आपल्याला नमुना खातर आपल्याला इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती बघायला मिळतो. हा मूळ फॉर्म आहे आपल्याला. त्यानंतर बघा इथे हिंगोली मतदारसंघामधून पठाण सत्तार कास कासिम खां यांचा हा अर्ज आहे. हा एक फॉग फॉर्म आपल्याला भरावा लागतो. त्यामध्ये त्यांचं नाव, त्या उमेदवाराचं नाव, त्याचा पत्ता आणि कुठला मतदारसंघात आहे मतदारसंघ आहे याचा उल्लेख इथे करावा लागतो आणि मतदार यादीचा क्रमांक, भाग क्रमांक आणि अनुक्रमांक हा इथे नोंद करावा लागतो. त्यानंतर एक शपथपत्र आहे. या शपथपत्रामध्ये आपल्याला असं द्यावं लागतं की आपण कुठल्या कुठल्या गुन्हे आपल्यावरती नोंद झालेले आहे किंवा आपल्या आपल्यावर याआधी कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये आपल्याला शिक्षा झालेली आहे का, या सर्व गोष्टीची माहिती आपल्याला इथे द्यावी लागते. आणि ही सर्व माहिती आपल्याला आपल्याला पोलीस स्टेशनमधून मिळते. जर कधी एखाद्यावरती कुठलेच गुन्हे नाही झालेले किंवा नोंद झालेले नाही तर आपल्याला निरंक इथं भरावं लागतं. ही शपथपत्र आहे. आपण जे सांगू तीच माहिती खरी असं गृहीत धरून हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. भाग दोनमध्ये आपल्याला असे अपराध जे की सिद्ध झालेले आहे त्या अपराधामध्ये एक वर्षाची किंवा त्याहून अधिक कालावधीची शिक्षा झालेली आहे असे अपराधांची नावं किंवा त्याची कलमं आपल्याला इथे नोंद करायची असतात. तुमच्यावरती कुठलेही अपराध नसेल तर तुम्ही निरंक म्हणून इथं देऊ शकता, आपल्याला इथे निरंक म्हणून देऊ शकतात. तर असा हा शपथपत्र आहे. त्याच्यानंतर एक सत्यपालन असतं की आपण जी वरील माहिती दिलेली आहे ती सत्य आहे, अशा प्रकारचे एक शपथपत्र त्याच्यासोबत आपल्याला द्यावं लागतं आणि त्याला नोटरी करावं लागते. एक वकिलाकडे जाऊन आपल्याला ही नोटरी साक्ष करून घ्यावी लागते. त्यानंतरचा एक शपथपत्राचा एक नमुना आहे किंवा याच्यातलं दोन भाग आहे. एक की उमेदवाराने द्यावयाची ही एक शपथपत्र आहे. कुणाला द्यावा लागतो की सक्षम अधिकाऱ्याला, जो निवडणूक अधिकारी असतो त्याला हे शपथपत्र भरून द्यायचं आहे. त्यानंतर जो निवडणूक अधिकारी आहे, प्राति प्राधिकृत व्यक्ती, तर तो आपल्याला उमेदवाराला हा एक पोच पावती आपण जे म्हणतो ती दिली जाते इथे असं. त्यानंतर हा फॉर्म बी आहे, पार्ट थ्री. याच्यामध्ये आपल्याला एखाद्या पक्षाचं आपण जर काम करत असेल किंवा पक्षाचा उमेदवार म्हणून जेव्हा आपण फॉर्म भरत असेल तर त्यावेळेस हा पार्ट बी आपल्याला द्यावा लागतो. ए बी फॉर्म जो म्हणतो ना तो हा पार्ट बी पक्षाकडनं आपल्याला दिला जातो, पण आपण अपक्ष भरणार असेल तर आपल्याला याची गरज भासत नाही. त्यानंतर हा एक त्याचाच एक भाग आहे, अनेक्शर वन आणि अनेक्शर टू, पार्ट बीचा पार्ट ए आणि बी, ए बी जो म्हणतो ना आपण पार्ट ए आणि हा पार्ट बी, हा पार्ट बी हा हा ए बी फॉर्म जो असतो हा पक्ष देत असतो, त्याच्यामुळे अपक्षांना याची गरज पडत नाही. त्यानंतर आपल्याला आपल्याला दहा सूचक लागतात लोकसभेची निवडणूक भरण्यासाठीची. त्या सूचकाचे नाव कुठल्या मतदारसंघामध्ये आहे त्याचा आपल्याला इथं उल्लेख करावा लागतो, मतदार यादीचा भाग क्रमांक, अनुक्रमांक आणि नाव, सही आणि ज्या दिवशी ते सही करतील त्याचा दिनांक इथं नोंद करावा लागतो. लोकसभा निवडणुकीमध्ये अर्ज करताना अतिशय सोपी आणि सुटसुटीत अशी प पद्धत आहे, प्रक्रिया आहे. फार काही असे डॉक्युमेंट्स लागत नाही. फक्त तुमच्यावरती काही गुन्हे नोंद असेल तर त्या गुन्ह्यांची माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. आणि आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगायचं विसरून गेलो की तुमच्या प्रॉपर्टीचे, तुमच्याकडे किती मालमत्ता आहे, स्थायी मालमत्ता, चल मालमत्ता, ह्या सगळ्या मालमत्त्याचा तपशील आपल्याला एका शपथपत्रामध्ये द्यावा लागतो. तो हे शपथपत्र आहे. याच्यामध्ये सभासदाचे नाव, निवडणुकीसाठी उमेदवाराने नाम निर्देशनासह निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांपुढे सादर करायचे शपथपत्र. आता याच्यामध्ये बघा, हे तुमच्याकडे काय काय आहे, सेक बँक डिपॉझिट किती आहे, त्याच्यानंतर मोटार वाहन असेल का, जर तुमच्याकडे काही दागिने असेल का, दागिने असेल तर त्याचे तुम्हाला तपशील इथे द्यायचे आहे. शेतजमीन आहे, बिगर शेती जमीन आहे, ते असेल तर तुम्हाला द्यावे द्यावे लागतात. हे सर्व तुम्ही शपथपत्रा थ्रू देऊ शकतात किंवा तुमच्याकडे संपत्ती तुम्ही आयकर भरतात का, या सगळ्यांचा तपशील आपल्याला इथे द्यायचा आहे. निरंक असेल तर निरंक करायचं असेल आणि तुमच्याकडे जे असेल तर ते तुम्ही तिथे भरायचं आहे आणि तुम्ही जे सांगशाल तेच सत्य मानल्या जाणार आहे. तुमची इथे काही व्हेरिफिकेशन होणार नाही. तुमच्याकडे दहा एकर जमीन आहे आणि तुम्ही दोन एकर दिली, त्याचे काही व्हेरिफिकेशन होत नसतं, परंतु तुम्हाला ते शपथपत्रावरती असं लिहून द्यावं लागतं की माझ्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे. जर कधी तुमच्या निवडून आल्यानंतर तुमच्या प्रॉपर्टीमध्ये अचानक वाढ झाली तर त्यावेळेस तुम्हाला ते प्रूव्ह करायला सोपं जातं की मी शपथपत्रामध्ये दहा कोटीची प्रॉपर्टी सांगितली आहे, पाच लाखाची प्रॉपर्टी सांगितलेली आहे आणि येत्या पाच वर्षामध्ये माझ्या प्रॉपर्टीमध्ये एवढा एवढा बदल झालेला आहे. तो त्याचा एक प्रूफ असतो आणि त्याचा प्रत्यक्षात कोणी त्याची इन्क्वायरी करत नाही की तुमच्याकडे किती प्रॉपर्टी आहे, परंतु इथे जे आपण देऊ ते आपल्याकडे असेल तरच द्यावं किंवा नसेल तर द्यायला तिथे निरंक सोडावे. शक्यतो खोटी माहिती देऊ नये आणि कारण याचा इन्कम टॅक्सचा असा काही संबंध येत नाही, परंतु आपल्याला शपथपत्र म्हणून द्यावं लागतं, त्यातला हा एक भाग आहे. त्यानंतर इथेच नोटरी करून द्यावं लागतं आपल्याला हे शपथपत्र. असा हे छोटासा फॉर्म आहे, काही मोठा फॉर्म नाही आहे आणि सुटसुटीत फॉर्म आहे. ह्या फॉर्मचे नमुनाच आपल्याला इलेक्शन कमिशनने इथे बघू शकता तुम्ही, इलेक्शन कमिशन महाराष्ट्र इथे त्यांनी ॲफिडेविटचे हे नमुने आपल्याला दिलेले आहे. सुटसुटीत असा फॉर्म असल्याकारणाने प्रत्येकाला भरता येईल आणि कुणाचीही गरज भासणार नाही असे हे फॉर्म आहे. इलेक्शन कमिशननं हे जे फॉर्म ऑनलाईन केलेले असेल तर अतिशय सोपं आहे. जसं तुम्ही एखाद्या ग्रामपंचायतचा फॉर्म भरतात किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीचा फॉर्म भरतात त्याच पद्धतीने आपल्याला हे अर्ज भरता येणार आहे. जास्त किचकट अशी कुठलीच याच्यामध्ये प्रक्रिया नाही आहे. काही त्याच्यासोबत आपल्याला टॅक्स लागतात किंवा आपण जे आपण जे आपल्याकडे कुठलीही बेबाकी नसावी अशा प्रकारचे एक सर्टिफिकेट तुम्हाला ग्रामपंचायतीतून मिळतं की ग्रामपंचायतीची कुठली घरपट्टी, नळपट्टी किंवा प्रॉपर्टी टॅक्स तुम्ही भरलेला असेल तर तो एक घ्यावा लागतो. बस दुसरं दुसऱ्या कुठल्याही कागदपत्राची आपल्याला गरज भासत नाही.
मित्रांनो, मी थोडक्यामध्ये तुम्हाला हा सांगायचा प्रयत्न केलेला आहे की कसं आपण फॉर्म भरू शकतो लोकसभेच्या निवडणुकीसाठी, किंवा फॉर्म भरण्याची प्रक्रिया खूप अवघड आहे, आपल्याला ते जमणार नाही असं काही नाही, अतिशय सोपी आहे. यावरती एक सविस्तर असा एक व्हिडिओ घेऊन यायचा माझा विचार आहे आणि तो फॉर्मसुद्धा फिलअप करून दाखवण्याचा माझा विचार आहे पुढच्या भागामध्ये. तो नक्कीच तसा व्हिडिओ घेऊन येईल. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर आपले कमेंट्स किंवा आपल्या काही सूचना असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोकांना भीती आहे की आपल्याला फॉर्म अवघड असतो किंवा कसं कराय भरायचं किंवा काय असतो नेमका फॉर्म, तर या निमित्ताने तो फॉर्मही बघायला मिळेल आणि आपल्या माहितीमध्ये, आपल्या नॉलेजमध्ये थोडी भर पडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.